Audio Jungle. Audio Jungle.
Ashti, Deulghat घाट, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथील आदिनाथ माणिक ठोंबरे यांनी त्यांचे वडील स्वर्गीय कैलासवासी माणिक दत्तू ठोंबरे यांच्या स्मरणार्थ दिनांक 31 मार्च 2024 रोजी देऊळगाव घाट येथे जयदत्त पानपोईची सुरुवात केली. या जयदत्त पानपोईचे हे पहिलेच वर्ष आहे. या स्तुत्य उपक्रमामुळे आदिनाथ ठोंबरेचे सर्वत्र कौतुक होत आहे. या जयदत्त पानपोईचे उद्घाटन माथाडी कामगारचे नेते दशरथ भाऊ ठोंबरे व हरिभक्त पारायण आप्पासाहेब भवर महाराज यांच्या हस्ते झाले. महाराष्ट्रातील नाथ भक्तांचे श्रद्धास्थान असलेले श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ गड मायंबा रोडवरती देऊळगाव घाट व शेडाळा या गावाच्या मध्यवर्ती ही पाणपोई असल्यामुळे या पानपोईचा वाटसरूंना एक प्रकारे आधार होणार आहे. नागरिकांना उन्हाचा त्रास होऊ नये व बाहेरून आलेल्या नागरिकांची तहान भागावी हाच हेतू या पानपोई मागचा आहे. या पानपोईला कडा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्यामा आबा तळेकर यांनी सदिच्छा भेट दिली. या पानपोईच्या उद्घाटनाप्रसंगी रामकिसन ठोंबरे, सुरेश माळी, संभाजी मस्के, शिवाजी मस्के, काका शिंदे, बाबासाहेब ठोंबरे, भरत मगर, प्राध्यापक शहादेव ठोंबरे, मनोज दानवे, राहुल ठोंबरे, राज पठाण, राजू मस्के व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बीड प्रतिनिधी आदिनाथ ठोंबरे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.